मग दोन दिवसापूर्वी पालक त्यांनी सांगितलं की तिथे जे माझ्या आमदार गुल्लेबाज यांचा प्रवेश होता हा बापू साहेब सांगतो त्याप्रमाणे होईल आणि आता झाला आहे मी चर्चा सुद्धा त्यासाठी प्रतिक्रिया काय सांगणार मला काय माहिती नाही पालकमंत्र्यांनी बोललेले आहेत पालकमंत्र्याला हा प्रश्न विचारायला पाहिजे मला कसं काय आता त्यांनी तिथं जाहीरपणे तुमच्या समोर सांगितलंय मला काय सांग मला हा प्रश्न कसा विचारताय पालकमंत्री साहेब असं म्हणलेले की दिलीप मानेंचा उपक्ष प्रवेशाचा निर्णय जो काय असेल का तो आपण सांग मान्य आहे पण आता घेतलं मला माहितीच नाही ना हा पालकमंत्र्याला विचारला पाहिजे प्रश्न नाही त्यानंतर वरिष्ठ कुमक आपलशी बोललेत का <coughs> मला वाटतं की काल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या चर्चा झाली आणि मी माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या काही शहरातल्या लोकांच्या भावना या लोकांनी कार्यकर्त्याकडं सादर केल्या आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कार्यकर्ते माझ्याकडे आले किंवा नागरिक म्हणत आहेत की काय काँग्रेसी लोकं येत आहेत प्रवेश देत आहेत देऊ नये असं नागरिकांचं मत आहे कार्यकर्ता हा नागरिकांचा आणि लोकप्रतिनिधीचा समन्वयक असतो आणि त्या कार्यकर्त्याने आल्यावर माझ्या कार्यालयामध्ये थोडासा हट्ट करून बसले की बाबा त्यांचा प्रवेश घ्यायचा नाही मी म्हटलं माझ्या हातात नसतंय ते प्रदेश ठरवत असतंय आपल्याला विचारलं तर तुमच्या भावना कळवतो मी आणि मग त्यांनी माझं कार्यालय सोडून आपलं जिल्हा कार्यालय त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या स्वतःवर एक माझ्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी त्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या पद्धतीनं माझ्या स्वतःवर घेतल्या मी प्रदेशाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या कालही मला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी विचारलं मी म्हटलं आज ही भावना त्याच ना ना भा आहेत नागरिकांच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेश घ्यायला माझा कोणताही नकार नाही कार्यकर्त्यांचाही नकार नाही फक्त कार्यकर्त्यांची भावना आहे तुम्हाला नेते लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत खासदाराच्या निवडणुका झालेल्या आहेत आमदारांच्या निवडणुका झालेल्या आहेत आत्ता आमच्या निवडणुकीला तुम्ही आमच्याबरोबर भागीदार का आणून देता आमच्यात भागीदार करू नका आणि म्हणून त्यांनी मी काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आत्ताच करू नका साहेब दोन महिन्यानंतर आम्ही सर्वजण कार्यकर्ते त्यांना कुणाला प्रवेश पाहिजे त्याला देतं म्हटलं होतं बराच वेळ चर्चा झाल्यानंतर फोन होती साहेब म्हटले की उद्या सकाळी रवींद्र चव्हाणला बोलून घे मी आज सकाळी रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष त्यांनाही विनंती केली एक टक्काही मी परत रात्री मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यावर कार्यकर्त्यांची बैठक घेतली पण कार्यकर्ते म्हणतात की नागरिक अजिबात तयार नाही नागरिकांनी स्वीकारलेलं नसताना आत्ता घेऊ नका आणि परत तेच प्रश्न मानताहेत लोक नाग कार्यकर्ते आमच्यात भागीदारी तुम्ही आत्ता कोणी देऊ नका घ्यायचं तर तुमच्या वेळेस घ्या लोकसभेला घ्या विधानसभेला घ्या किंवा जिल्हा परिषद आणि पंच महानगरपालिका झाल्यावर कुणालाही प्रवेश देण्यात येत आहे लोकांना आमची काही म्हणणं नाही नसल तर यावेळेस मग विधानसभे माननीय मुख्यमंत्री महोदयाने मा त्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हटलेत मी तेही निरोप सांगितला प्रदेशा प्रदेशाध्यक्षांना प्रदेश सांगितलं की त्यांना कोणतंही तिकीट द्यायचं नाही साहेबांनी त्यांच्याकडनं शब्द घेतला आहे आणि मी म्हटलं मग तिकीट द्यायचं नसेल तर मग आज प्रवेश साख्याशाला करता पण मला असं वाटतं की परंतु त्यांनी घेतलेलं आहे मी एक टक्क्याचाही होकार दिलेला नाही त्यांनी मी मला सांगितलं नाही किंबहुना उन्हा प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितलं मी तुमचं परत एकदा निरोप मुख्यमंत्री महोदयांना कळवतो आणि परत तुम्हाला सांगतो काय झालंय पण तोपर्यंत एक तासाभरात तर तास दीड तासामध्ये साधारण मला तुमच्यामार्फत ह्या सगळ्या बातम्या कळालेल्या आहेत तसा नाही पण भारतीय जनता पक्ष प्रदेश असेल केंद्रात अस भारतीय जनता पक्ष वाढावा पक्ष वाढावा तळगाळ पर्यंत जावा ही भावना आहे परंतु मला असं वाटतं की आम्ही त्या उद्देशानंच लढलेलो आहे मला आठवतं की दोन हजार चारला सोलापूरच्या जनतेने मला काही नसताना सुद्धा प्रतिसाद देऊन मला ह्या सोलापूर जनतेने खासदार केला तिथून मी परत माड्याला गेलो माड्यालाही लढलो माड्यालाही खूप चांगली मतं पवारसाहेबांच्या विरोधात लढली तिथून तुळजापूरला गेलो तुळजापूरलाही गेल। मला चांगली मतं मिळाली इलेवन्थ आवरला जाऊन सुद्धा शेवटी पार्टी प्रयत्न करत असते वेगवेगळे प्रयोग करत असते की बाबा वेगवेगळी माणसं आली पाहिजे पक्ष वाढला पाहिजे स्वाभाविक आहे ते काय म्हणजे असं विश्वास अविश्वास वगैरे नाही पण पण मला असं वाटतं की थोडस जो फीडबॅक असतो तो चुकीचा जात असत असा एक तर्क आहे माझा जो माझ्या माहितीनुसार दोन हजार चौदाला माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य एक नाही सरपंच एकही नव्हता पंचायत समिती आपल्याकडं नव्हती त्याही काळामध्ये मला असं वाटतं की मी एकटा आमदार होतो ग्रामीणला तरी सुद्धा पंचायत समिती सभापती भारतीय जनता पक्षाचा झाला होता असा माहिती म्हणून मी सांगतोय मी आणि तसच सोलापूर शहरामध्ये सुद्धा बहुतेक आत्ताचे कुणी नसलेले नसताना सुद्धा सोलापूर महापालिकेमध्ये जवळपास एकोणपन्नास नगरसेवक सोलापूर महापालिकेत दोन्ही देशमुखांनी दे मिळून आणलेले दे होते त्यात मध्याला सुद्धा कुणीही आमदार नसताना माझ्या मध्ये चौदा का पंधरा नगरसेवक हे मध्यला होते म्हणजे उलट माझ्याकडं दक्षिणला चौदाला दोन किंवा दीड नगरसेवक होता दीडचा जा आता जवळपास बारा तेरा पर्यंत आलो आणि कार्यकर्ते आणि नागरिकांनी खूप चांगला ना प्रतिसाद दिलाय काही मुठभर लोकांनी माझा अपप्रचार नक्की केला असल परंतु त्या अपप्रचार धुडकावून नागरिकांनी माझ्यावर विश्वास पक्षावर विश्वास ठेवून मला असं वाटतं की खूप चांगल्या मताने निवडून दिलेला आहे आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की अविश्वास आहे पण माननीय पक्ष संघटना पक्षाचे नेते एखाद्याला उमेदवारी देत असतात आणि ते उमेदवारी दिल्यावर पक्षाचं काम संपत प्रचार वगैरे करत असतात मग त्या उमेदवाराचं प्रचार करणं आमच्या सर्व कार्यकर्त्याचं काम असतं ते नागरिकापर्यंत पोहोचवणं ना, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवणं तर मला असं वाटतं की पक्षानं प्रवेशाचं काम केलेलं आहे आता त्यांचा निरोप आम्ही आमच्या कार्यकर्त्याला परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करणार त्यांचा निरोप नागरिकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करणार दोनशे अठ्ठ्याऐंशी च्या ठिकाणी तिकीट ती, उमेदवारी दिलेली असते पण काय सगळेच उमेदवार निवडून येतात असं नाही मला था असं वाटतं हा तर्क आहे आता बघू कार्यकर्ते स्वीकारतात नागरिक स्वीकारला की चांगलीच गोष्ट आहे चर्चा पण झाली त्यांची भावना काय त्यांची भावना एकच आहे की बाबा आता यावेळेस आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका तुमच्या वेळेस त्याने आम्हाला स्पष्ट वक्तव्यपणान सांगितलं कार्यकर्त्यांनी लोकसभेचे नेते आहेत विधानसभेचे तुम्ही नेते आहात तुमच्या ह्याच्यात भागीदारी घ्या आमच्या ह्याच्यात कृपा करून हात जोडतो आम्ही तुम्हाला की आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका आम्ही गेली दहा बारा वर्षापासून काही नसताना घरोघरी जाऊन अनेक लोकांनी आपल्याविषयी प्रचार अपप्रचार केला असताना सुद्धा आम्ही नागरिकांचं परिवर्तन केलेलं आहे आणि नागरिकाला भारतीय जनता पक्षाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे आणि आता आमच्यात का भागीदारी देता ह्या आताही भावना त्यांनी व्यक्त केलेल्या त्यांनाही आश्चर्य वाटायला असं कसं वाल त्यांच्याही मतदारसंघातले हेच प्रवेश सुरू आहेत त्यांचेही कार्यकर्ते गोंधळ घालायला लागलेले आहेत तेही अस्वस्थ आहेत अनेकाला त्यांनी काहीतरी म्हटलेलं असतं कुणाला ते ह्याच्या अगोदर प्रवेश दिलेला असतो आज काल यायचं आणि आज लगेच म्हणजे महानगरपालिकेला तिकीट द्यायचं हे होत नाही आणि मला दोघांनी शब्द दिलेला आहे की उमेदवार ते मागणार नाहीत विश्वास आहे का बापू या तुमचा विश्वास आहे तुम्हाला होणार नाही आता मागणी होणार नाही पण कसा मला असं वाटतं की नेतृत्वावर माझा का होईना पण विश्वास ठेवावाच लागतो नेतृत्वावर गैरविश्वास दाखवून चालणार नाही नेतृत्वाने शब्द दिलेला आहे आणि मला वाटतंय कि ते शब्द पाळतील असं वाटतं उमेदवार दिले तिथे काम करायला लागेल तुमची भूमिका काय असणार आहे का आता समजा जर सहा जागा सुटल्या तिथे आधी तयारी करायला लागली तुमची भूमिका काय माझ्या माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंय उमेदवारी ते मागणार नाहीत बापू उमेदवारी मागणार नाही तर मी येणार कारण भारतीय जनता पार्टी मध्ये एवढ्या सर्वांचा विरोध असताना जाण्याचा अट्टास कशासाठी असावा पालकमंत्र्यांनी देखील सांगितलं की याचा निर्णय बघू येतील अनेक वर्ष जे आहेत विक्रमी मताने निवडून घेत आहे आणि तुमचाच कुठेतरी प्रतिस्पर्धक भाजपकडून तयार करतोय असं काय वाटतंय खंत वाटते, वाटते। माझ्या नशिबातलं जे असतय भाजपच्या नशिबात जे असतंय ते कोणी काढून घेत नाही असले त्रास मी अठ्ठ्याण्णव पासून बघतोय जणांनी त्रास दिला मी शरद पवारच्या विरोधात लढलो सुशील कुमारच्या विरोधात लढलो पक्षांतर काय मला कमी त्रास झालाय का असं काय नसतं त्रास दिला त्याला मला फरक पडत नाही मला एक खात्री आहे हरकत नाही भगवंत माझ्या खे नेतृत्व नेतृत्वा वाटते आपले कार्यकर्ते वाढले पाहिजे पक्ष वाढला पाहिजे ही भूमिका नेतृत्वाची स्वस्थता आहे ही जी अस्वस्थता आहे कार्यकर्त्यांमध्ये असेल उत्तरच्या असतील दक्षिणच्या असतील जे सगळे व्यक्त केली जातात राज्यामध्ये सर्वात मोठं म्हणाऱ्या पहिल्यांदा आंदोलन शेअर शहर कार्यासोबत हो कारण ती त्यांच्यामध्ये असली म्हणतली खतखत होती खंत होती अशी भावना त्यांनी व्यक्त केली या सगळ्याकडे बघताना ही अस्वस्थता ही खंत भविष्यामध्ये काय वेगळं स्वरूप कुठल्याही गोष्टीच म्हणजे आपण काय म्हणतो आपण त्याला माकडी दोन पिल्ल जेव्हा बुडत असतात

मी प्रत्येक प्रभागामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलून सांगितलं कारण यावेळेस आमच्याकडं उमेदवारी मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती केली की के बाबा उमेदवारी मागितली कार्यकर्ता महत्वाकांक्षा असला पाहिजे उमेदवारी मागितली पाहिजे त्याच्याबद्दल स्वागतच आहे परंतु उमेदवार केवळ प्रभागात चार किंवा तीन म्हणजे काही ठिकाणी तीन आहेत चारच उमेदवार आपल्याला देता येतात बाकीच्याला उमेदवारी मिळत नसते तर मला असं वाटतं की त्यावेळेस आपण सगळ्यांनी एक हो म्हणजे लढलं पाहिजे भारतीय जनता पक्ष म्हणून आपण काम केलं पाहिजे आपण कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी झटलं पाहिजे म्हणून मी सर्वांची समजूत काढण्याचा त्यावेळेस प्रयत्न केलेला आहे मग आमचे बूथ प्रमुख असतील शक्ती केंद्र प्रमुख पदाधिकारी काय उमेदवार सुद्धा इच्छुक होते ते सुद्धा त्या बैठकीला होते बऱ्यापैकी होणार आहे मला असं वाटतं की बहुतेक युतीनच लढतील जगावटपाच्या बाबतीत निर्णय काय व आज काहीतरी एक दोन दिवसामध्ये बैठका घेते माझ्या आधी आपला शब्द प्रमाण मानला जायचा कृषी उत्पन्न समितीच्या आपला आपला विरोध होता मात्र देखील मानला गेला आता पुन्हा आपण विरोध करता कार्यकर्त्यांसाठी मात्र चोरी देखील शब्द आता ऐकला जात नाहीये अशी काय दिलीप माने यांनी जादूची कांडी फिरवली आहे त्यांना ते प्रत्येक गोष्टी ऐकली जाते आणि आपला शब्द ऐकला देखील जात नाही प्रमाण मानण्यासाठी मला असं वाटतं की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने म्हणजे खरंच दिलीप मानेच कौतुक आहे ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे तर मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून लढलोय भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही वेळेस होते माझ्या बरोबर पण दुर्भाग्य आहे की नेतृत्वाच्या लक्षात आलं नसेल नेतृत्वाला सांगित असेल आपल्याकडे सोसायट्या नाहीत्या आपल्या ग्रामपंचायत का म्हणजे असं रडक सांगितलं असेल मी रडका माणूस नाही लढणारा माणूस आहे आणि त्यावेळेस म्हणले की आपल्याला एक सुद्धा सीट नाही सोसायटीत आपल्याला मतदान नाही एक सोसायटी नाही मी अभिमानानं सांगतो बाजार समिती नैतिकदृष्ट्या मीच जिंकलेलो आहे जिथं एक सोसायटी नाही तिथं साडेचारशे पाचशे मतदान सोसायटीचं झालंय आणि जिथं मला एकही ग्रामपंचायत कमी ग्रामपंचायती होत्या तरी परंतु तीन उमेदवार माझे निवडून आलेत आम्ही एवढा मोठा सत्ताधारी पक्ष आणि आम्ही आम्ही पक्षाचे म्हणून आमचा एक माणूस निवडून आला किती एक माणूस निवडून आला हे अभिमान ही खोटी माहिती वर जाते आता दावा आहे आम्ही स्वतंत्र लढलो असतो ना शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडून आले असते आमच्या कार्यकर्त्यावरती ठराविक जणांनी अन्याय केला असं माझं मला तो शोध लागायचा आहे जरा तुमच्या माध्यमातून कळवा आम्हाला विधानसभा तिकीट देत नाही पण तुम्ही निवडून आल्यानंतर देखील पक्ष तुमचं ऐकत नाही मला ते म्हणायचं की का असं होतंय आता पक्षात त्याचं काही आत्मचिंतन वगैरे हो आता काही करणार आहात मी नुसतं आत्मचिंतन करत मी लढतच राहणार आहे काय बी झालं आता असं आहे प्रत्येक नागरिक म्हणत असतो जेवढे मतदार आहेत ते सर्वच म्हणत असतात आम्ही तुम्हाला मतदान टाकले तुम्ही कुठल्याही गल्लीत चाला गल्लीत म्हणजे विरोध करणारा सुद्धा सांगत असतो की मी मतदान केलं मग होयच म्हणायचं निवडून येईपर्यंत आम्हाला सगळ्याच्या दारोदार फिरावंच लागतंय उमेदवार असो किंवा मतदार असो सगळ्यांच्या दारोदार फिरावं आम्ही फिरलो बी मत मागत फिरावंच लागते सगळीकडे आमची बाजू पटरून सांगावीच लागते तेवढ्यापुरती पटली बी असेल एखाद्याच परिवर्तन झालं बी असेल दिलं बी असतील मी नाही कुठे म्हणाला बापू आता इतके इतके दिवस ना फक्त भाजप म्हणूनच आपण लढत होतो ते तुम्ही नगरसेवक गेल्या वेळी तीन असताना चौदा पंधरा गेले माफे सत्तानी आता पुन्हा एक गट येऊन पुन्हा गटबाजी म्हणजे आता सुभाष देशमुख गट माने गट असं का होतं भाजपमध्ये की गटबाजीला उदाहरण वरिष्ठ नेते देतात का हे मला असं वाटतं की तो प्रश्न मला कळत नाही कळत नाही पण इतके दिवस तुम्ही भाजप म्हणूनच अजून आणखी आणखी सुद्धा भाजप भाजप म्हणून गट येते असं पण गटबाजीला सुरुवात होती असं म्हणत त्याचा अंदाज वरिष्ठांना माहिती मला तो प्रश्न सांग बापू या सर्व घटनाक्रमानंतर आमदार सुभाष बापू यांची कार्यकर्त्यासाठीची काय भूमिका मी कार्यकर्ते जसे सांगतील कारण कार्यकर्ते नागरिकाच्या वतीने बोलत असतात कारण त्यांना आम्ही संपूर्ण नागरिकापर्यंत मतदारापर्यंत पोचू शकत नसतो <laughs> आम्ही पोचतो कार्यकर्त्यांच्या तर्फे पोचत असतो आम्ही नेहमी म्हणतो कार्यकर्त्यांची पार्टी आहे कार्यकर्त्यांची पार्टी आहे आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आले की नेते लोक घेणं त्यांना आवडत नाही ना, ना, ना। आणि मग मला कार्यकर्त्याच्या पार्टीशी खंबीरपणे उभा राहावं लागणार त्यांना पाठीशी त्यांना साथ द्यावीच लागणार केलं प्रकारे बापू बाजार समितीला कसं भाजप विरुद्ध असं डोक्यात नाही आम्ही भारजप म्हणून लढणार बापू साहेब पालकमंत्र्यांनी म्हणलेले की महापालिकेच्या संदर्भात आमचे तिन्ही आमदार जे आहेत ते सक्षम असतील शहर अध्यक्ष सक्षम आहेत जे काय निर्णय आहेत ते घेतील सक्षम असतील तर मुली पक्षप्रवेश कसासाठी होतो आता तो कसा घेतला मला असं वाटतं की आमच्या प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्री किंवा नेते मंडळी त्यांना विचारलं कसं घेतलं त्यांनी कसं घेतलं मला कसं थँक्यू उलट माझा दावा आहे त्यांनी सांगितलेलं आहे दोघांनी बी की उमेदवारी मागणार नाही तर प्रत्यक्षात का त्यांना उमेदवारी दिली गेली कारण त्यांचे भाऊ जे नगरसेवक होते काही मागच्या टप्प्यात आता पुन्हा एकदा त्यांना जर का त्याच वेळेस संधी मिळाली की आम्ही नगरसेवक हे ऍक्सेप्ट होईल का किंवा त्यानंतर काय भूमिका असणार आहे मला असं वाटतं की त्या त्या परिस्थितीत ठरलं जात काय ठरलेलं नाही आता त्यांनी सांगितलं की मला दोघांनी सांगितलं की ते उमेदवारी मागणार नाहीत यानंतर तुम्ही प्रश्न केला काय जर उमेदवारी मागणारच नसतील तर पक्षप्रवेश कसासाठी अशी काय विचारणा केली नाही आपल्या उमेदवाराला सपोर्ट मिळावायचं उभं करा कॉम्प्लिश माने म्हणले की त्यांच्या रोगांना चिन्हा बाप्पी उभं करा आणि भाजप त्यांच्या रोगांचा हे वेळाच आहे आता एखादा इच्छुक इच्छुक असतो असतो तीव्र त्याला नाही बंडखोरी शंभर टक्के आम्ही आमच्या कार्यकर्त्याला बंडखोरी पासून रोखण्याचा प्रयत्नच करणार आहे आता ते ज्यांनी प्रवेश केलाय ज्या आशेने केलाय त्यांनी बंडखोरी केली तर माझ्या हातात नाही <laughs> <laughs> येणारी कोणत्याही निवडणूक असली तरी ते उमेदवारी मागणार नाहीत लोकसभा विधानसभा महापालिका जिल्हा परिषद मला माहित नाही मला काही माहिती नाही घेतलं तर जिल्ह्याचं स्वागत आहे जिल्ह्याला ऍडिशनल मिळालं घेत माणूस देखा देखा ते देखा तुम्हें देखा तुम्हें आता आमच्या मध्याला बघा ना पंधरा नगरसेवक आहेत आमचे भाजपच्या अगोदर कुणी नसताना आता बहुतेक चाळीसशे चाळीस जाणार आमचे पंचाहत्तर तिथच होत आहे मला एक कळत नाही कुणी नसताना ही महापौर झालेला आहे आता ती म्हणणारच की आम्ही असल्यामुळं महापालिका आली म्हणणारच कुणी म्हणणारच आहे श्रेय घ्यायला काय असेल हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव